मला ओंकारेश्वरला जाण्याचा एक योग आला होता आणि कारण आम्ही पहिल्या दोन अतिरुद्र केले आपल्या मंदिरामध्ये आणि आतापर्यंत जवळजवळ दोन हजार सोळा साली शिवदत्त मंदिराची स्थापना महाराजांच्या आशीर्वादाने केलेली आहे. आणि ती स्थापना करताना हे जे कार्य करायला सांगितलं ते सर्व भिक्षेद्वारे महाराजांनी मला कार्य करायला सांगितलं. इथे वाम मार्गाचा वाईट कर्माचा पैसा घ्यायचा नाही, जे मिळेल ती भिक्षा आणि त्याच्याद्वारे हे सर्व कार्य करायचं. म्हणून ते मंदिराची स्थापना करायची होती. शिवलिंगाच्या आकाराचं सुंदर मंदिर त्यांनी बांधून घेतलं आणि मंदिर बांधल्यापासून आजपर्यंत अखंडपणे तिकडे यज्ञयाग होत आहेत, विविध प्रकारचे यज्ञ होत आहेत. त्याच्यामध्ये वैयक्तिक संकल्प नाही, देश धर्म आणि संस्कृतीसाठी आम्ही हे यज्ञ याग करतो. आतापर्यंत जवळजवळ सव्वाशे यज्ञ त्या ठिकाणी झालेत आणि त्याच्या जोडीला मेडिकल कॅम्प वगैरे असं सर्व कार्य हे ह्या याच्याद्वारे उभं केलेलं आहे आम्ही. आणि हे कार्य करीत असताना आतापर्यंत जवळजवळ माझं हे नऊशे अठ्ठावन्नवं नाईन फिफ्टी एट प्रवचन आहे आजचं. अशा ह्याच्यामध्ये तो अतिरुद्र झाल्यावर आपल्या परिवारामध्ये डॉक्टर मोघे होत्या, त्या म्हणाले काका तुम्ही ब-, कारण दिवसभरात तीन तीन प्रवचनं व्हायची. लाड कारंजाला सकाळी प्रवचन, दुपारी वर्ध्याला, संध्याकाळी पुन्हा अं, नागपूरला दत्त मंदिरामध्ये एकेका दिवसात तीन तीन प्रवचनं, तेही प्रवास करून. सुरुवातीला मला वाटायचं मी एवढी प्रवचनं करतो, नंतर माझ्या डोक्यात प्रकाश पडला किंबहुना महाराजांनी जाणून दिलं की ह्याच्यासाठी लागणारी एनर्जी तुला कोणी पुरवली, ती मीच दिली. म्हणजे मी केलं हा मीचा त्याग करता आला पाहिजे, तरच तुम्ही इथे सर्वाईव्ह होऊ शकाल. वरती चढणं सोपं आहे, तिथे टिकून राहणं कठीण आहे. मग जेव्हा तुमच्या मनामध्ये अहंकार येतो तुमची घसरगुंडी खाली होते. त्यामुळे तिथे टिकायचं तर फक्त शरणागत भाव ठेवायला लागतो. अशा रीतीने त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला श्रमपरिहार म्हणून तुम्ही जा, काही दिवस तिकडे बरं वाटेल तुम्हाला. म्हणून मी ओंकारेश्वरला गेलो आणि तिकडे राहिलो होतो. ओंकारेश्वरापासून, अं, कपिलधारा म्हणून आहे तिकडे, तुम्ही कोणी गेला असाल तर तुम्हाला कल्पना असेल, एक सात किलोमीटर अंतर ते चालत मी तिकडे कपिलधारेपाशी गेलो. आणि त्यावेळेला काही असे प्रसंग घडले होते की मन अत्यंत उद्विग्न झालेलं होतं, मनाला वेदना जाणवत होत्या. मी कपिलधारेपाशी गेलो आणि कपिलधारेखाली मी अक्षरशः अभ्यंग स्नान केलं आणि जाऊन तिकडे बसलो आणि ध्यानाला बसलो. आणि जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा माझ्या बाजूला एक बा-, तिकडलेच ते महंत होते, स्वामीजी, ते बसलेले होते. आणि त्याच अवस्थेमध्ये, ध्यानावस्थेमध्ये मला दुग्धधारा अ, दुर्गाधारा, शिवधारा अशा दिसायला लागल्या. त्यांनी माझ्याकडे पाहिलं, हसत विचारलं की हो शिवधारा जाने का मनोदय आहे क्या? मी फक्त हसलो आणि मग तिकडून मी निघालो. दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर उठलो आणि दुर्गाधारेला जाण्यासाठी मी तिकडे एक रिक्षा बुक केली. त्याला सांगितलं की मला असं असं जायचं आहे. तो म्हणाला जल्दी निकलना पड़ेगा और शाम को इतने बजे तक ही मैं आपको पाँच बजे तक आप आओगे तो मैं आपको नीचे लेके जाऊंगा, नहीं तो दूसरे दिन तक आपको प्रतीक्षा करनी पड़ेगी, दूसरे दिन मैं आऊँगा और लेके जाऊंगा, असं म्हणून त्यांनी मला सांगितलं. म्हणून मी त्या सकाळी पहाटे लवकर उठलो आणि मी तिकडे दु-, दुर्गाधारेपाशी जायला निघालो. तिकडे आतमध्ये संपूर्ण जंगल आहे, पण आजूबाजूचा परिसर एवढा नयनरम्य आणि निसर्गाचं लेणं आहे. तिकडे संपूर्ण पावसाच्या ह्याच्यामुळे झरे वाहत होते आणि झऱ्याचं पाणी, त्याच्यामुळे ते ह्याच्यामुळे निसर्गप्रेमी बेसिकली असल्यामुळे एक वेगळा आनंद मी लुटत खाली उतरत होतो. खाली उतरता उतरता, कारण पुढे जायला रस्ता नव्हता, एका मध्ये, मध्ये जिथपर्यंत रस्ता होता तिथपर्यंत त्यांनी रिक्षा नेली आणि मग सांगितले इधर ही मैं आहे तो आप जाके आओ. मी तरी खाली उतरत गेलो दुर्गाधारेपाशी जायला आणि पुढे पाहतोय तर त्या ठिकाणी एक निमुळता रस्ता होता आणि त्या निमुळता रस्ता अडवून एक अजगर त्या ठिकाणी पहुडलेला होता आणि तो नुकतंच त्यांनी भक्ष्य खाल्लेलं आहे हे जाणवत होतं. आणि तो सुस्त त्या ठिकाणी पाहिला. अजगर म्हणजे आपण द-, दत्तप्रभूंनी चोवीस गुरु केले त्याच्यापैकी एक गुरु आहे. मी मनोभावे त्यांना प्रार्थना केली, दहा मिनिटं तिकडे प्रतीक्षा केली. हळूहळू तो अजगर उठून निघून गेला आणि मी माझ्या मार्गाने पुढे निघालो. दुर्गाधारेपाशी आलो, तिकडे अभ्यंग स्नान केलं दुर्गाधारेपाशी आणि दुर्गा मंदिरामध्ये आलो. तिकडे असलेल्या महंतांनी मला चहा दिला, तिकडे मी मातेचं दर्शन घेतलं. तेव्हा ते म्हणाले, अ, बेटा उधर आगे जा रहा है, मैं बोला शिवधारा जा रहा हूँ, तो जा रहा है तो जल्दी जाके जल्दी आ जाना, क्योंकि वो त्या ठिकाणी स्वापदांचं भय आहे. म्हणून मी मा-, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि निघालो. शिवधारा आणि दुर्गा, दुग्धधारेपाशी जायचं म्हणून मी बाहेर पडलो खरा. थोड्याच वेळात मी चालत चालत बराचसा अंतर द-, दरीतून खाली उतरत होतो. उतरता उतरता एके ठिकाणी असं लागलं की एक झाडाची फांदी आडवी आली होती आणि त्या फांदीला पकडून मी खाली उतरताना आजूबाजूला बाजूला असलेली ती मोकळ्या जागेमध्ये जाऊन पोहोचलो आणि त्या ठिकाणी मी पाहिले एक झोपडी त्या ठिकाणी होती. झोपडी पाहिल्यावर मी अचंबित झालो. होतो, इथे स्वामीजींनी तर सांगितलं होतं इधर कोई मनुष्य रहता ही नहीं है, जल्दी जाके जल्दी आ जाओ, इथे तर झोपडी दिसते. झोपडी पाहिल्याबरोबर मनाला तर म्हटलं चला कोण आहे बघूया, म्हणून मी तिकडे झोपडीपाशी जाऊन दरवाजा ठोठावला. आतून दरवाजा एका वयस्कर स्त्रीने उघडला होता. संपूर्ण सा-, साधू, अ, ए, त्यांच्या नजरेत एक वेगळं तेज होतं. त्या माऊलीने तो दरवाजा उघडला, मला आत बोलवलं आणि आत बोलून त्याने, अ, पाणी प्यायला दिलं. त्या ठिकाणी एका याच्यामध्ये काहीतरी, अ, अ, एक हे उकळत होतं काहीतरी, चहा चहा नव्हता तो, पण एक कावासारखाच एक वनस्पतीचा अर्क काहीतरी उकळत होता, तो त्यांनी मला मला प्यायला दिला. अंगामध्ये तरतरी आली. मी त्यांच्याशी वार्तालाप करतोय. त्याच वेळेला बा झोपडीच्या बाहेर अ, कोणीतरी डोक्यावरचं ओझं खाली टाकल्याचा आवाज आला आणि थोडा त्याबरोबर ही माऊली उठून तत्परतेने उठून उभी राहिली. त्यांना जवळ जणू जो काही त्या आवाजाची प्रतीक्षा होती. त्या उ-, झोपडीजवळ गेला, दरवाजा उघडला आणि पाहिलं ते एक, अ, अम, स-, संन्यासी त्या ठिकाणी आत आले. ज-, त्यांनी डोक्यावरची मोळी खाली टाकलेली होती. ते आत आल्याबरोबर येऊन माझ्या बाजूला बसले आणि मग आमचा वार्तालाप चालू झाला. माऊलीने त्यांना पाणी प्यायला दिलं आणि त्याच्यातून क-, तिकडे ती कंदमुळं उकळत ठेव-, ठेवली होती त्यांनी. त्यातली काही कंदमुळं मला आणि त्यांच्या यजमानांना त्यांनी दिले. आम्ही दोघं कंदमुळांचा आस्वाद घेत तिकडे बसलोय आणि बा-, त्या आमचा वार्तालाप करत असताना मला जाणवलं की किती प्रकांड पंडित आहेत. माझा साता जन्माचा इतिहास त्यांनी थोडक्यात तिकडे माझ्यासमोर मांडला आणि मी नतमस्तक झालो. खाली वाकून त्यांना साष्टांग, अ, साष्टांग दंडवत घातलं. त्या दोघांचा त्या ठिकाणी मी, अ, निरोप घेतला. निरोप घेताना त्या माऊलीच्याही चरणावर मी वा-, खाली वाकून नमस्कार केला. त्या दोघांनी मला जवळ घेतलं आणि आशीर्वाद दिला. बोला, बेटा जल्दी जाके जल्दी वापिस आ जाना. त्या दोघांचा आशीर्वाद घेतला आणि निघायचं. त्याच वेळेला मला आठवलं की माझ्या झोळीमध्ये काही मी फळं ठेवली होती, त्यातली दोन फळं काढून मी त्या ठिकाणी एका पानावर ठेवली, त्यांचा वंदन केलं आणि मी पुढे गेलो. अ, तिकडे, अ, दुग्धधारा आणि शिवधारेपाशी जाऊन दर्शन घेतलं आणि मी पुन्हा त्वरेने मागे यायला लागलो, कारण ते रिक्षावाला थांबणार नव्हता, मला परत निघायचं होतं म्हणून मी त्वरेने निघालो. आणि पुन्हा ती फांदी पकड, ज्या फांदीला मोकळ्या जागेत मी आलो त्या मोकळ्या जागेवर मी आलो आणि पाहतो ते तिकडे ती झोपडी कुठेही दिसली नाही. माझं सर्वांग त्या ठिकाणी भीतीने थरथरू लागलं. इथे तर मी पाहिली ती फांदी दिसत होती की ह्याच फांदीला पकडून मी इकडे आलोय. जिकडे पाहिलं कुठेही झोपडी दिसत नव्हती. त्याच वेळेला माझं लक्ष गेलं एका पानावर, ती दोन फळं तिकडे ठेवलेली होती आणि दोन्ही फळं उष्टवलेली त्या ठिकाणी जाणवत होती. माझ्या सर्वांगावर भीतीने काटा आला. मी तर त्वरेने तिकडून खाली उतरलो आणि, अ, दु-, दुर्गा मंदिरामध्ये गेलो. माझा चेहरा पाहून त्यांच्या लक्षात आलं स्वामींच्या, कुछ तो गडबड हो गया, बोला ऐसा ऐसा हो गया. ते, ते गंभीर झाले, बोला माँ के पास जाके बैठो. मी आईजवळ जाऊन बसलो दुर्गा मातेच्या समोर आणि तिकडे ध्यानावस्थेत बसलो. आणि त्या ठिकाणी जेव्हा मी ध्या-, ध्यानावस्थेत बसलो तेव्हा त्या ठिकाणी मला बे-, झोपडीमध्ये भेटलेले ते, अ, संन्यासी म्हणजे ते दुसरे तिसरे कोणी नसून प्रत्यक्ष शिव आणि पार्वती त्या ठिकाणी होती. मी जेव्हा ध्यानातून बाहेर पडलो त्या साधूंच्या डोळ्यातून अक्षरशः गळगळा पाणी बाहेर पडत होता. त्यांनी मला तो उच-, उठून जवळ घेतलं, बोला हम लोग इधर इतने साल से हम लोग तपश्चर्या कर रहे हैं, लेकिन जो भाग्य तुमको मिला उसके लिए हम लोग आज भी तरस रहे हैं.
असं म्हणून त्यांनी मला आशीर्वाद दिला आणि मी परतीचा प्रवास स्वीकारला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.